नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत टूटीफ्रूटी. चला मग बनवायला सुरुवात करूया. तर इथं घेतलेली आहे मी टरबुजाची सालं. तर यापासून आपण बनवणार आहोत खूप सोप्या अशा पद्धतीनं टूटीफ्रूटी. तर इथं अशी सालं घ्यायची आहेत आणि वरचा जेवढा पण लाल भाग आहे तो त्याचा काढून टाकायचा आहे आणि नंतर मागचा पण असा हिरवा भाग असा काढून टाकायचा आहे. तर अशा प्रकारे सगळं काढून टाकायचं आहे आणि नंतर मी तुम्हाला दाखवतेच. तर अशा प्रकारे याची साल सगळी काढून घ्यायची आहे. तुम्ही चाकूच्या किंवा मग छिलरच्या साहाय्याने सुद्धा काढू शकता. अशा प्रकारे सगळी साल आपल्याला काढून घ्यायची आहे. एक सेकंद. तर अशा प्रकारे आपल्याला छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत. तर असे काप करून घेतल्यानंतर आपल्याला हे उकळत्या पाण्यामध्ये घालायचं आहे. तर तुम्ही बघू शकता की इथे सगळे काप झालेले आहेत आणि मी इथं उकळत्या पाण्यामध्ये टाकत आहे. तर हे तोपर्यंत उकळायचे आहेत जोपर्यंत आपला याचा कलर बदलत नाहीये. घेऊया. छानपैकी आपल्याला हे 10 मिनिटं असं उकळू द्यायचं आहे. जोपर्यंत 10 मिनिटानंतर याचा रंग चेंज होतो. तर रंग चेंज झाल्यानंतर आपण याला पाण्यामधून काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता याचा रंग पूर्णपणे असा चेंज झालेला आहे आणि याला आपल्याला पातेल्यामधून काढून घ्यायचं आहे. तर असं पूर्ण पाणी याच्यामधून निथळून असं आपल्याला बाजूला काढायचं आहे. तर मी इथं त्याच पातेल्यामध्ये 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि याच वाटीने आपल्याला 1.5 वाटी पाणी घालायचं आहे. आणि याचा छानपैकी असा पाक बनवून घ्यायचा आहे आपल्याला. तर पाक म्हणजे फक्त आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे, एक तारी वगैरे असा काही पाक बनवायचा नाहीये. तर साखर विरघळल्यानंतर आपण यामध्ये बॉईल केलेले कलिंगडाचे तुकडे ट्रान्सफर करणार आहोत. तर आधी आपण साखर विरघळून घेऊया.
इथे बघू शकता 2च मिनिटांमध्ये आपली साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. तर यामध्ये आपण तुकडे ट्रान्सफर करून घेऊया आणि याला 10 मिनिटापर्यंत आपल्याला उकळू द्यायचं आहे साखरेच्या पाकामध्ये. तर 10 मिनिटानंतर आपण याला परत काढून घेणार आहोत. तर इथं बघू शकता तुम्ही आपले 10 मिनिटं झालेले आहेत आणि छानपैकी असं बॉईल झालेलं आहे. आता हे एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेत आहोत. तर अशाच प्रकारे ट्रान्सफर करून आपल्याला थोडं थंड करून घ्यायचं आहे. तर इथं मी 3 वाट्यामध्ये हे ट्रान्सफर केलेलं आहे आणि यामध्ये आपण कलर घालणार आहोत. तर इथे मी 3 कलर घेतलेले आहेत, हेच कलर मी घालणार आहे त्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता 3 कलर घेतलेले आहेत. तर मला हे अर्धा अर्धा चम्मच यामध्ये कलर घालायचे आहेत. तुम्हाला जर डार्क आवडत असेल तर तुम्ही जास्तसुद्धा घालू शकता. तर अर्धा चम्मचमध्ये डार्क होतं. तर अशाच प्रकारे आपण कलर घालून घेऊया. तर इथं मी हिरवा कलर घालत आहे आणि छानपैकी असं मिक्स करायचं आहे. तर अशाच प्रकारे आपण सगळे कलर घालून मिक्स करून घेणार आहोत. तर इथं घालणार आहे मी रेड कलर आणि इथं घालणार आहे मी ऑरेंज कलर. तर कलर घालून झालेले आहेत. आता छानपैकी असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपला कलर देऊन झालेला आहे. तर तुम्ही वेगवेगळ्या चमच्याचा वापर करा कलर देताना. आणि जे सिरप आपलं बाकी राहिलेलं होतं तर यावर आपल्याला थोडं थोडं करून टाकायचं आहे आणि कमीत कमी याला अर्धा एक तास या सिरपमध्ये असंच भिजू द्यायचं आहे. तर मी थोडं थोडं करून सिरप यामध्ये घालत आहे की जेणेकरून याचा गोडपणा छान घट्टपैकी असा पकडून राहील. तर यामध्ये आपल्याला कमीत कमी अर्धा अर्धा पाऊण तास असं भिजवत ठेवायचं आहे आणि नंतरच याला आपल्याला काढून घ्यायचं आहे सुकवण्यासाठी. तर एका तासानंतर आपण याची प्रोसिजर बघूया. अतिशय छान अशी फ्रुटी आपली तयार होते आणि कलरफुल पण दिसते. कमीत कमी 2 महिने टिकते आणि टाकाऊ वस्तूपासून आपल्या खायच्या वस्तू बनू शकतात.
तर अशा प्रकारे आपली तुटी फुटी बनलेली आहे आणि पुढची प्रोसिजर आपण नंतर बघूया. आपला पूर्णपणे इथे 1 तास झालेला आहे आणि छानपैकी कलरमध्ये आपली तुटी फुटी भिजलेली आहे. तर याला चांगलं निथळून एका प्लेटमध्ये एका कागदावर सुकायला टाकायचं आहे. तर इथे मी मोठी परात घेतलेली आहे आणि यावर असं पेपर आपल्याला टाकायचा आहे. असं छानपैकी असा पेपर टाकून तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आणि पूर्णपणे असं निथळून घेऊन पेपर टाकून झालेला आहे आणि पूर्णपणे असं निथळून यावर आपल्याला तुटी फुटी घालायची आहे. तर आपली ही सगळी निथळून घेऊन एका पेपरवर टाकलेली आहे आणि हे आपल्याला कमीत कमी 8 ते 10 तासासाठी सुकून घ्यायचे आहे हवेमध्ये. तुम्ही उन्हामध्ये पण सुकून घेऊ शकता, पण ऊन जर नसेल तर तुम्ही फॅनच्या हवेमध्ये छानपैकी अशी सुकून घेऊ शकता. तर अशी पातळ पातळ अशी करून घ्यायची आहे आपल्याला आणि मस्तपैकी फॅनमध्ये सुकून घ्यायची आहे. तर सुकून झाल्यानंतर तुम्हाला दाखवतेच की तुटी फुटी आपली कशा प्रकारे बनलेली आहे ते. तर चला मग 8 ते 9 तासानंतर पुढची प्रोसिजर बघूया. बघू शकता इथं आपले पूर्ण 12 घंटे झालेले आहे आणि तुटी फुटी अशा प्रकारे आपली सुकलेली आहे. तर आपण याला आता तर इथे तयार आहे आपली तुटी फुटी. तर तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे मी तुटी फुटी केलेली आहे आणि खूप असे सोप्या अशा पद्धतीने केलेली आहे, खूप लवकरात लवकर झाली. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि कशी वाटली मग तुटी फुटी ती नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.